नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथे बघू शकता, इथे शेपू मी चांगली धुतली आहे आणि तिला चिरून घेतली आहे बारीक बारीक. इथे मी मुगाची डाळ घेतली आहे, हिला मी अर्धा तास भिजत ठेवलेलं. कांदा आणि मिरची घेतली आहे. तेल तापलेलं आहे, मी लसूण चेचून टाकलेला होता. आता आपण मिरच्या टाकूया. आता आपण ह्याच्यात जिरं टाकणार आहे. कांदा टाकूया. कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडी हळद टाकूया आपण. बघू शकता आपला कांदा लाल झालेला आहे. सॉरी, आता आपण शेपूची भाजी टाकून घेऊया. सॉरी, डाळ पण टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून धणा पावडर टाकायची आहे. आता आपण भाजीला झाकण ठेवून वाफवून घेऊया. बघूया आपण. शिजली भाजी. डाळ आपण मोडून बघायची. बघा, मोडली आहे डाळ. आता आपण ह्याच्यात वरून आहे ना शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्ही नसाल खात तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, ऑप्शनल आहे ते. एकीकडे भात ठेवलाय मी शिजायला. आपली भाजी झालेली आहे, मी गॅस बंद करते. बघू शकता आपली शेपूची भाजी झालेली आहे. मी खाऊन बघते, गरम आहे भाजी.
इतकी छान झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करा की तुम्हाला कशी वाटली भाजी. आणि चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks.